बागलाण तालुक्यातील मागील सलग 3 दिवसांपासून परतीच्या पावसाने मोठा धुमाकूळ घातला आहे. या अवकाळी पावसामुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाला आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी संघटनेने तात्काळ सरसकट पंचनामे करून शासनाने मदत करावी अशी मागणी केली आहे. तालुक्यात झालेल्या या पावसाने मका, कांदा आणि झेंडूची फुले यासारख्या प्रमुख पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. अनेक ठिकाणी मका पीक पूर्णपणे भुईसपाट झाले आहे. भाजीपाला आणि काही ठिकाणी घरांचीही पडझड झाल्याची माहिती आहे. नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी बागलाण शेतकरी संघटनेने तहसीलदार कैलास चावडे आणि तालुका कृषी अधिकारी नरेंद्र महाले यांना निवेदन दिले आहे. यावेळी निवेदन देताना बागलाण तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांच्यासह सुनील बिरारी, केशव भास्कर बागुल, विवेक सोनवणे, देविदास आहिरे, प्रवीण सोनवणे, संतोष जाधव, गोकुळ वाघ, भिला वाघ आदी पदाधिकारी उपस्थित होते. बळीराजाला शासनाने तातडीने मदतीचा हात देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दाणीसह विशाल बच्छाव, सटाणा.